शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात भूसंपादनासाठी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत नुकतीच मान्यता देण्यात आलेली आहे. वीस हजार कोटींची तरतूद यासाठी करण्यात आलेली आहे. खरं तर बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा या शक्तीपीठ महामार्गाला विरोध असतानाच अशा प्रकारे मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. आपण सध्या कोल्हापुरातल्या शक्तीपीठ समर्थनात आणि विरोधातील शेतकऱ्यांशी बातचीत करणार आहोत. या संदर्भात या संदर्भात पहिल्यांदा मी विरोधातील शेतकऱ्यांशी बोलणार आहे. पहिल्यापासून शेतकरी शक्तीपीठ महामार्ग जाहीर झाल्यापासून आपली विरोधात भूमिका आहे, नेमकं याचं कारण काय?
शक्तीपीठ महामार्ग हा ग्रीनफील्ड हायवे आहे, म्हणजे याच्यामध्ये ही पिकाऊ शेती बाधित होणार आहे आणि म्हणून या महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध आहे. याच्यापूर्वी शेतकऱ्यांच्या जमिनीवरतीच विकास झालेला आहे, म्हणजे विमानतळ असेल, रेल्वे स्टेशन असेल, याच्यापूर्वीचे हायवे असतील, आज औ-, औद्योगिक वसाहती आहेत, पण त्या कुठं वसवल्यात की जिथून पिकाऊ जमीन नाही, जिथं माळ आहे, खडकाळ जमीन आहे, अशा ठिकाणी या सगळे प्रकल्प शासनानं याच्या पूर्वीच्या टाकलेले. पण या नवीन शासनानं या नवीन उद्योगामध्ये की ग्रीनफील्ड हायवे म्हणजे स्वस्तात मिळणारी उत्पादित उत्पादन करणारी चांगली उत्पादित जमीन घ्यायची आणि त्याच्यावर रस्ता करायचा आणि कायमचं उत्पादन हे बंद करायचं, असा हा नवीन उद्योग चालू केला. त्यामुळे याला विरोध आहे शेतकऱ्यांचा.
कालच नुकतीच मंत्रिमंडळाच्या बैठकीत भूसंपादनासाठी प्रक्रिया म्हणजे तरतूद करण्यात आलेली वीस हजार कोटींची, त्याकडे
अहो काय सांगा की एक इंची जमीन अजून घेतलेली नाही आणि वीस हजार कोटी त्यासाठी टाकलेत. कुठे टाकले, कशासाठी? म्हणजे हे लोकांच्या मध्ये केवळ एक भ्रम पसरवणे, लोकांना चुकीच्या गोष्टी, अ, अ, सर्वसामान्य लोकांच्या म-, वरती एक प्रेशर आणण्यासाठी, शेतकऱ्यांच्या वरती दबाव आणण्यासाठी हा, अ, शासनाचा प्रयत्न दिसतो.
तुमचं नेमकं काय विरोध आहे?
विरोध आम्ही अल्पभूधारक शेतकरी आहोत. कोल्हापुरातले जे काय आहेत ते सगळे अल्पभूधारक शेतकरी आहोत. तसेच पिकाऊ जमीन जाते आमची. जर पिकाऊ जमीन जर सगळीच असे रस्ते रस्त्यासाठी वगैरे जर हे करत राहिले तर मग लोकांनी पुढे खायचं काय? पुढच्या आमच्या पिढ्यांनी काय करायचं? आमचं उदरनिर्वाह शेतीवर आहे, तर आमच्या पुढच्या पिढ्या काय करणार? हे पण आता उद्योगधंदे आहेत, आता तीन तीन एम I D C आहेत कोल्हापूरमध्ये, इथं कोल्हापूर जवळपास, त्यामध्ये उद्योगधंदे पूर्णपणे चालू आहेत का हे पहिला सरकारने बघावं.
शेती
का असा काय विकास होणार आहे की जो आता आहे या एक्झिस्टिंग रस्त्यावर होणार नाही? नागपूर रत्नागिरी रोड आता आहेच, त्या त्याच्याशी तो पॅरललच आहे ना, तुम्ही त्या याच्यावरून आपण अंबाबाईला येऊ शकतो. असा काय वेगळा रस्ता करण्याची काय गरज आहे हे सरकारने स्पष्ट करावं.
तर मला सांगा, शेतीचं मोठं नुकसान होणार आहे, शेतीत नष्ट होणार आहे असं त्यांचं मत आहे.
हे बघा, काही गोष्टी कमवत असताना त्यातलं काही राखून ठेवावं लागते, काही गमवावं लागते. हे कमवलेलं गमवायचं काम नाही आहे, नुकसान होणारं काम नाही आहे. याच्यामध्ये दहा लोकांच्या वाट्याचं शेती क्षेत्र कमी झालं, परंतु त्या गावच्या शंभर कुटुंबाचा एक नवीन व्यवसाय, नवीन उद्योग, दळणवळण, व्यापार हे वाढत जाणार आहे. कारण तिथं जे होणार कमर्शियल असेल, राहिलेलं क्षेत्र असेल, त्या जमिनी ह्या वेगानं दर दर वाढत जातील आणि त्याचा मोबदला आपल्याला परत मिळेल. आज आम्ही शेतीवर नुसतं अवलंबून राहिलो तर आज शेती निसर्गावर अवलंबून आहे. आज शेती बाजार बा बाजारामध्ये जे काही शेतीचे दर कोसळतात किंवा त्याला हमीभाव मिळत नाही, मग काही वेळेला नुकसान होते. मग कायमपणे तरुण पिढी किंवा शिकलेली पिढी या व्यवसायात अडकून पडल, गुंतून पडल असं आम्हाला वाटत नाही. त्यांच्यासाठी तर नवीन नवीन दालन, नवीन नवीन क्षेत्र धुंडाळणं किंवा सरकारकडं ते मिळत असताना घेणं हे आमचं पण कर्तव्य आहे. आम्ही त्या ह्याला पाठिंबा देत असताना शेतकऱ्यांचं नुकसान टाळून शेतकऱ्यांच्या जमिनीचं भरीव किंमत, उच्चांकी किंमत, मोबदला हा मोठा मिळावा ही प्रमुख आमची मागणी आहे आणि या मागणीला अनुसरून आम्ही त्या प्रकल्पाचं समर्थन करतो.
खरं तर यांचं समर्थन आहे, कारण परत उद्योगांचं देखील आणि दळणवळण वाढणार असं त्यांचं मत आहे.
नाही, दळणवळण वाढणार हा मुद्दा चांगलाच आहे, पण जर शेतकऱ्यांच्या मानगोटीवर पाय देऊन जर दळणवळण हे कितपत हे आहे, योग्य आहे, हे महत्वाचं आहे. कारण दळणवळणासाठी आता भरपूर रस्ते आहेत. दळणवळण आता स्वस्त म्हणजे अगदी व्यवस्थित चालू आहे. मग ते चालू असताना हे परत पॅरलल रस्ते तुम्हाला कशाला पाहिजेत असा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, पॅरलल रस्ता म्हणजे हा शक्तीपीठसाठी जोडणार आहे, पण शक्तीपीठ कुठंच येत नाही. आज महालक्ष्मीला यायचं तर पट्टणकोडली तर उतरायला पाहिजे. मग पट्टणकोडलीत त्यांनी शिरोली आणि शिरोलीपासून पट्टणकोडली किती लांब आहे, म्हणजे ह्या दोन्ही पॅरलल गोष्टी शासनाने बी बघायला पाहिजे आणि समर्थन करणाऱ्यांनी बी बघायला पाहिजेत. आता तिने ताईने सांगितले की भाजीपाला गोव्याला गोव्याला जाऊन विकता येईल, रानच नाही राहील तर भाजीपाला कुठला करणार असा प्रश्न आहे. दादांनी सांगितले की रस्त्याकडला गाडा टाकता येईल, चौदा फूट रस्ता उंचीवरून जाणार आहे, कुठला विकास होणार आहे. आज समृद्धीची समृद्धीच्या रस्त्याच्या बाजूला बघितले तर जवळजवळ चाळीस चाळीस पन्नास पन्नास किलोमीटर तुम्हाला रस्त्याला बाजूला काही दिसत नाही, तर ही बी तीच परिस्थिती होणार आहे. कारण हा ग्रीनफील्ड हायवे असल्यामुळं मध्ये काहीच त्यांनी ठेवलं नाही. हा यातला सगळ्यात मोठा हे आहे की शेतकऱ्याचा याचा काही फायदा नाही.
शेतकऱ्यांचा काही फायदा नाही असं विरोधी शेतकऱ्यांचं मत आहे. तुमची नेमकी शेती किती जाणार आहे आणि कशा प्रकारे याचा फायदा होणार आहे?
माझी या शक्तीपीठ महामार्गामध्ये सत्तावीस गुंठे क्षेत्र बाधित होते. फायद्याचाच विचार केला तर शक्तीपीठ महामार्ग हा माझ्या गावातून जिथून जातो त्याच्या आजूबाजूला ऑलरेडी इंडस्ट्रियल क्लस्टर डेव्हलप झालेला आहे. मग ह्या शक्तीपीठ महामार्गामुळं हे जे दळणवळणाची जी साधनं वाढणार आहेत, तो जो इंडस्ट्रियल एरिया तिथला जो डेव्हलप झालाय त्याची अजून वाढ झाल्यामुळं ह्या शेतकऱ्यांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल.
तुम्ही नेमकं या शेती विरोधात पहिल्यांदा होता, त्यानंतर समर्थन आलेलं आहे. पहिल्यापासून या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध असताना तुम्ही एक मोठ या संदर्भात मांडलेलं आहे, कशा प्रकारे पुढे जाणार आहे?
अ, आम्ही शक्तीपीठला शेवटपर्यंत समर्थनातच राहणार आहे आम्ही शक्तीपीठच्या. आणि शक्तीपीठ ज्या मला विरोधी लोक आहेत त्यांना एवढं सांगायचं की शक्तीपीठ ही संकल्पना पहिला तुम्ही समजावून घ्या की रस्ता का व्हायला पाहिजे. आता अ, पुणे बेंगलोर हायवे आहे, तिथं सुद्धा त्या लोकांनी जमिनी दिल्या, त्यावेळेस आपण त्या, त्या, त्या रोडवरून आपण जातो, उपभोग घेतो. मग आपण आपली जमीन देऊन का विकास करायचा नाही, हे मला शेतकऱ्यांना सांगायचं.
खरं तर आता मोठ्या प्रमाणात समर्थनात देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारने देखील याची पावलं टाकलेली आहेत. आपली नेमकी आता पुढील भूमिका काय असणार आहे? कारण समर्थन देखील सरकार म्हणतंय शेतकऱ्यांना विश्वास घेऊन आम्ही करणार आहे. कोल्हापूर जिल्हा कायमची वगळा देखील जाईल असं देखील सांगण्यात येतंय. नेमकी आपली भूमिका काय असणार आहे?
गेले दीड वर्ष झालं आम्ही प्रयत्न करतोय, रस्त्यावरची लढाई लढतोय, पण शासनानं फक्त केवळ तोंडी सांगितलंय की आम्ही शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन हा महामार्ग करणार आहे. दीड वर्षात काय कुठल्या शासनाने आम्हाला बोलवलेलं नाही किंवा आमच्या प्रतिनिधींनाही बोलवलेलं नाही किंवा त्याच्याशी चर्चा केलेली नाही. आणि असं असं करून आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे, त्यांच्यापर्यंत या सगळ्या विरोधाच्या गोष्टी माहीत असून सुद्धा कुठल्याही शेतकऱ्याला विश्वासात न घेता हा कालचे वीस हजार कोटी त्यांनी टाकल्यात. आता कशाच्या बेसवर टाकल्यात, एक इंची जमीन न घेता त्याच्यावर वीस हजार कोटी का दिल्यात, हा शासनाचा प्रश्न.
तर शासनाकडून तर पहिलं पाऊल टाकण्यात आलेलं आहे. आता पुढे आता तुमची
हा, आमचं काय पाऊल चालूच आहे, दुसरं पाऊल म्हणायची काय गरज नाही, आमचं चालूच आहे, विरोध हा राहणारच आहे.
पहिलं पाऊल म्हणता येत नाही, त्यांनी पावलं उचलतच आहेत. चार दिवसाच्या अगोदर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की बारा हजार कोटी रुपये भूसंपादनासाठी द्या, आणि चारच दिवसात असं काय घडलं की लगेच वीस हजार कोटी, म्हणजे आठ हजार कोटी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी त्यांनी वापरणार आहेत काय काय, अशी शंका मनात आता आमच्या यायला लागल्या. कारण चार दिवसाच्या अगोदर सांगितले की बारा हजार कोटी द्या आणि आता चार दिवसानंतर लगेच सांगितले वीस हजार कोटी, म्हणजे मंत्रिमंडळात सगळ्यांनी मिळून हा आठ हजार कोटीचा हिशोब करून घेतले का काय, असा हा शंका उत्पन्न होते.
खरं तर आता तुमची पुढील भूमिका काय असणार आहे?
पुढील भूमिका ही विरोधाची असणार आहे. निश्चितपणे बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची काल ऑनलाईन बैठक झाल्या, अजून आज पुन्हा त्याची बैठक आहे आणि हा विरोध हा सातत्यानं याच्या याला राहणार आहे, कारण हा शेतकऱ्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे.
त्यांचा विरोध राहणार आहे कायमस्वरूपी. तुम्ही पुढे या सगळ्या शेतकऱ्यांना कसं घेऊन जाणार आहे पुढे?
आम्ही तर समर्थनार्थ शेतकरी आहोतच, विरोधातील शेतकरी विरोध करतायत त्यांचं सुद्धा मन वळवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या पद्धतीने करू. शक्तिपीठ महामार्ग ही संकल्पना काय आहे, शक्तिपीठ महामार्ग झाल्यानंतर आपल्या सहित आपल्या जिल्ह्याला काय फायदे आहेत हे त्यांना सरकारबरोबरच आम्ही समजावून सांगण्याचा प्रयत्न करू आणि मग त्यांचं मन जर वळालं तर होऊ शकतं.
बघितलं, धन्यवाद. तर आपण बघितलं की आता शक्तीपीठ महामार्गासंदर्भात सरकारने भूसंपादनाच्या प्रक्रियेसाठी वीस हजार कोटींची तरतूद केलेली आहे. भूसंपादनाची जे आदेश आहेत ते मंत्रिमंडळाच्या बैठकीत भूसंपादनासाठी मान्य मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता कोल्हापूर जिल्ह्यातले आपण समर्थना शेतकरी बघितले, विरोधात शेतकरी बघितले. समर्थना शेतकरी सम पुढे जात आहेत, विरोधातील शेतकरी देखील आता लढाई करण्याची भूमिकेत आहेत. त्यामुळे आता सरकार विरोधातील शेतकऱ्यांची मोठ कशी बांधणार आणि हा पुढे महत्वाकांक्षी जो राज्याचा प्रकल्प आहे तो पुढे कसा घेऊन जाणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.